Dapoli नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांनी पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली आहेत.
एकच वादा, एकच वादा.
पाच मे दोन हजार पंचवीस रोजी प्रांताधिकारी अजय कुमार सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यमान नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या विरोधात सोळा विरुद्ध एक असा अविश्वास ठराव मंजूर झाला. त्यानंतर हे पद रिक्त झालं असं जिल्हाधिकाऱ्यांनी चौदा तारखेच्या पत्रात म्हटलं आहे. चौदा तारखेला काढण्यात आलेल्या पत्रामध्ये बावीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केला आहे. त्यानंतर पंधरा तारखेला म्हणजेच गुरुवारी काढलेल्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की नगराध्यक्ष पद हे रिक्त आहे आणि तत्कालीन नगराध्यक्षा ममता मोरे यांनी उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांच्याकडे पदभार सोपवावा. परंतु गुरुवारी ममता मोरे या दापोलीत नसल्यानं खालीद रखांगे यांनी नगराध्यक्षपदाची सूत्र आपल्या हाती घेतली आहेत. तसं पत्र त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी नगराध्यक्ष या पदावरती अविश्वास ठराव येऊन नगराध्यक्ष पदाची खुर्ची रिक्त झाली होती. त्याच्यानंतर आता आज माननीय जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जेव्हा पत्र आला काय उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांनी उपनगराध्यक्षाचा चार्ज घेऊन आम्हाला कळवायचा आहे, त्या पद्धतीने व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार मी सदर नगराध्यक्ष पदाचा पदभार सांभाळलेला आहे आणि तसं प्रशासनाकडे पत्र देऊन कळविलेलं आहे. मला आनंद होत आहे की ह्यावेळी याच्या आधी पण माझ्याकडे नगराध्यक्षाची जबाबदारी होती, पण यावेळी फरक असा आहे की मी माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या पक्षाचा व यांचा नगराध्यक्ष म्हणून आज विराजमान झालो आहे आणि मला पुढे रामदासभाईच्या नेतृत्वात काम करायची संधी भेटली आहे आणि मी नगराध्यक्ष म्हणून रामदासभाईच्या नेतृत्वात आणि सन्माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वात काम करीन याचा मला फार आनंद आहे. तेव्हा जे काही दिवस माझ्याकडे राहतील त्या दिवसामध्ये चांगले चांगली योजना व काय मला करता येईल दापोली सा दापोलीकरांसाठी व दापोलीसाठी याचा मी पूर्णपणे प्रयत्न करीन आणि योगेशदादांच्या कामाचा आणि विकासाचा अनुभव सर्वांना आहेच, तर मला जास्तीत जास्त दादांकडनं जेवढा फायदा करता येईल दापोलीकरांचा व शहराचा तेवढा करीन. आणि मी या खुर्चीला याच्या आधी पण न्याय दिला आहे आणि जोपर्यंत माझ्याकडे ही जबाबदारी आहे मी नक्कीच याला न्याय द्यायचा प्रयत्न करीन.
मी नगराध्यक्षपदाचा पदभार कोणाला सोपवलेला नाही, असं ममता मोरे यांनी एका प्रतिक्रियेत म्हटलं. यावरही खालीद रखांगे यांनी उत्तर दिलं आहे.
फार पदभार सोडायचा प्रश्नच येत नाही, ते पदावरच नाही तर पदभार सोडायचा काय प्रश्न येतो आहे. गे अविश्वास ठराव झाल्यानंतर त्यांना कलेक्टरकडनं पत्र आलेलं आहे का सध्या तुमचं पद गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर हा पद रिक्त आहे असंही पत्र चौदा तारखेला आहे. आणि त्याच्यानंतर आज मला असं पत्र आहे की तुम्ही पदभार स्वीकारून आम्हाला कळवण्याचं आहे. तेव्हा त्यांचा पद आहे नाही त्याच्यावरती न चर्चा करता मला जो आदेश आहे की पदभार स्वीकारून मला कळवण कळविण्याचा आहे, तसं मी पदभार स्वीकारून माझा पत्र दिलेला आहे की मी पदभार स्वीकारलेला आहे.
दापोली नगरपंचायतीत या विषयावरून नक्की आता पुढे काय होईल याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.